तर भावानो, आज आपण आलतो सकाळ सकाळ गुरांना मशीनला वैरण काढण्यासाठी. मकवान आणायला आलतो. रानात आल्यावर बघितलं, चिखल झाला सगळा. बघा मातीचा, बघा पाय बघा कसं झाली ती. गाडी आपली इकडं लावली, गाडीवरती वज पॅक बांधली. हो का, दिसली गाडी. लय पाऊस झाला मित्रांनो. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? हो, अशा चपला काढून ठेवायला लागतात पावसात कोयत. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करा बरं का, कारण का आपल्याकडं काय भारी मोबाईल नाही व्हिडिओ काढण्यासाठी. ह्या साध्या मोबाईलमधूनच काढत आहे आपण. थोड्याच दिवसांनी आपण घेणार आहे चांगला मोबाईल. तोपर्यंत मित्रांनो, सपोर्ट करा आयडीला आणि शेअर करा मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्या मुलाच. बघा, इथं गाडी अशी लावली, वज पॅक बांधले गाडीला. मित्रांनो, तुम्ही नुसतं व्हिडिओ बघता पण व्हिडिओला शेअर करत नाही, लाईक करत नाही, का तसं करताय? मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतो आता. सध्या जायचं आहे घरी, जातो आता.